नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. थेऊर येथील टेम्पोमधून पाचशे किलो तांब्यांच्या तारांची चोरी करणारे चोरटे जेरबंद. हवेली तालुक्यातील थेऊर येथे टेम्पोमधून तब्बल पाचशे किलो जुन्या जाळलेल्या तांब्यांच्या तारा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली होती. लोणी काळभोर पोलिसांनी या गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून तीन जणांना जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. या चोरी प्रकरणी समाधान हिराजी डोंगरे, वय वर्ष तीस, राहणार सखारामनगर, थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सूरज श्याम जाधव, वय वर्ष एकोणीस, राहणार चव्हाण वस्ती, थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे, यश अजित सावंत, वय वर्ष एकवीस व महेश बसवराज पुजारी, वय वर्ष बावीस, राहणार पॉवर हाऊस शेजारी चव्हाण वस्ती, थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांना अटक करण्यात आली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सागर डोंगरे हे वाघोली, तालुका हवेली येथील श्रीराम ट्रान्सपोर्ट येथे चालक म्हणून काम करतात. त्यांनी भिगवण, तालुका इंदापूर येथील संजय ट्रेडर्सचा भंगाराचा माल रामटेकडी, पुणे येथे घेऊन जाण्यासाठी टेम्पोमध्ये शुक्रवार दिनांक सहा जून रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास भरला होता. यामध्ये जुन्या जाळलेल्या तांब्यांच्या तारांचे बंडले भरलेली एकूण पंचावन्न पोती होती. या प्रत्येक पोत्यामध्ये अंदाजे पंचावन्न किलो तारा होत्या. डोंगरे हे टेम्पो घेऊन पुणे सोलापूर राष्ट्रीय मार्ग महामार्गावरून पुण्याच्या दिशेने निघाले होते. रामटेकडी येथील दुकान रात्रीची खूप वेळ झाली असल्याने बंद झाले असणार म्हणून त्यांनी आपल्या घरी थेऊर येथे मुक्काम करून उद्या सकाळी माल पोहोचवायचे ठरवले होते. त्यानुसार त्यांनी टेम्पो घराच्या दिशेने नेला आणि शुक्रवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास जय मल्हार हॉटेल समोरील रोडच्या बाजूला असलेल्या जागेत पार्क केला. त्यानंतर ते घरी गेले. शनिवारी सात जून रोजी डोंगरे सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास माल पोच करण्यासाठी निघाले असता त्यांना टेम्पोमधील नऊ पोती गायब झाल्याचे निदर्शनात आले. म्हणून त्यांनी परिसरात शोध घेतला असता त्यांना ती मिळून आली नाहीत. म्हणून त्यांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध सुमारे तीन लाखाहून अधिक रुपये किमतीच्या तब्बल पाचशे किलो जुन्या तारा चोरून नेल्याची तक्रार दाखल केली आहे. गुन्हा दाखल होताच लोणी काळभोर पोलिसांनी एका खबऱ्यामार्फत सदर चोरी ही सूरज जाधव, यश सावंत व महेश पुजारी या तिघांनी केली असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी मोठ्या शिताफीने तिघांना अटक केली. अधिक चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली आहे. ही कामगिरी पुणे शहर पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पनाळे, पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार गणेश सातपुते, विजय जाधव, संभाजी देवीकर जगदाळे, पोलीस अंमलदार सूरज कुंभार, चक्रधर शिरगिरे, बाजीराव वीर, प्रदीप गाडे, राहुल कर्डिले व त्यांच्या सहकार्यांनी केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.